I News.
गेल्या अनेक वर्षांपासून केवळ आश्वासन मिळत असलेल्या baglan तालुक्यातील तळवाडे गावातील ग्रामस्थांनी अखेर संयमाचा बांध फोडला असून तळवाडा एक्सप्रेस कालव्यातून धरणात पाणी येईपर्यंत उपोषण न थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या दोन दशकांपासून अपूर्ण असलेल्या या कालवा प्रकल्पामुळे परिसरातील शेती उद्ध्वस्त झाली असून आजही शेतकरी पाण्यासाठी भटकंती करत आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरू केले आहे. ग्रामस्थांच्या मते गेल्या वीस वर्षांपासून विधानसभा, लोकसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या कालवा प्रकल्पाचा राजकीय मुद्दा केला जातो. मात्र निवडणुका संपल्यावर हा विषय कायमचा थंडस्तागारात टाकला जातो. शासनाकडून वारंवार निधी मंजूर झाल्याचे सांगण्यात येते, परंतु ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत होऊन बोगस कामांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा अपहार करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. यामुळे आजवर धरणात पाणी पोहोचू शकलेले नाही ही वस्तुस्थिती आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आता सहनशीलतेचा अंत झाला असून करो या मरोच्या भूमिकेवर ठाम राहत त्यांनी उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत संपूर्ण चौकशी होऊन कालवा कार्यान्वित होत नाही आणि धरणात पाणी पोहोचत नाही तोपर्यंत उपोषण थांबविले जाणार नाही असे ठणकावून सांगण्यात आले आहे. या आंदोलनाला तालुक्यातील विविध शेतकरी संघटनांनी भेट देऊन आपला पाठिंबा दिला आहे. उपोषणकर्त्यांशी चर्चा करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न जलसंधारण विभागाचे अधिकारी सुनील क्षीरसागर आणि एस एम पवार यांनी केला. मात्र उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहिले. उपोषणस्थळी ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभाग सतर्क झालेला आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते गणेश गायकवाड यांनी सांगितले की आमच्या जीवाला जर काही बरे वाईट झाले तर त्याला संपूर्णपणे शासन यंत्रणा जबाबदार असेल. त्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या उपोषणामुळे संपूर्ण baglan तालुक्यातील राजकारण पुन्हा एकदा तापले आहे. स्थानिक राजकारण्यांवर ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेल्या या प्रश्नावर आता निर्णायक लढ्याची तयारी ग्रामस्थांनी दर्शवली आहे. तळवाडे कालवा प्रकल्पाचा इतिहास, अपयश आणि आता उभारलेले जनआंदोलन ही बागलांसाठी एक शोकांतिका असून आता हा लढा शेवटचा ठरेल असा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
आज एकवीस तारीखपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. विषय म्हणजे तळवाडे भांबेर ते कडगड बंधारा या कालव्याचं एकोणीसशे नव्याण्णव साली पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली होती याला. तो आज पंचवीस तीस वर्षे झाले त्या काम का रखडलं, याला कारणीभूत कोण दोष आहे? त्या संदर्भात आमच्या तळवाड्या आमची एकच मागणी आहे की तळवाडे धरणात पाणी कसं पडेल आणि आम्हाला पाणी पडल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आमची एक फार भूमिका आहे स्पष्ट. जो पाच त्या धरणात ज्या दिवशी पाणी पडेल त्या दिवशी तो गलास पाणी पिणार, तेव्हा आम्ही उपोषण सोडू, तो पाच सोडणार नाही. त्याच्यासाठी बलिदान बी गेलं तरी आज आम्हाला चालेल.
ते जंगलाच्या जवळ आहे. इथे बिबट्या वगैरे रात्रीचे फिरतात.
हरणबारी ते तळवाडे भामेर हा एक्सप्रेस कालवा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता, परंतु मागील दीड दोन वर्षापूर्वी या धरणामध्ये धरणा धरणापासून या कालव्याचे काम करण्यात आले आणि या ध कालव्यासाठी सत्तावीस कोटी रुपये मंजूर झाले. या कालव्याद्वारे तळवाडे येथे पाणी सोडण्यात येणार होते, परंतु तेथे फक्त मुहूर्त किंवा साधून आणि तिथे फक्त उद्घाटन केले गेले, परंतु प्रत्यक्षात आज तेथे पाणीच जात नाही. शासनाने सत्तावीस कोटी रुपये खर्च केले आहेत, परंतु तेथील शेतकऱ्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. तेथील तळवाड्याव्यतिरिक्त तिथे टेंभे, खामलोन, उतराणे, श्रीपुरवडे असे अनेक गावं, टिंगरी अशा पंधरा वीस गावांचा तेथे या पाण्यामुळे फायदा होऊ शकतो. तळवाडे धरण पण गळतीचे आहे. तेथे रात्री पाणी टाकले की दुसऱ्या दिवशी पाणी झिरपून जाते. त्याचं कालव्याचंसुद्धा कालव्याबरोबर धरणाचीसुद्धा गळती थांबवावी अशी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि जर हा प्रश्न सुटला नाही तर डायरेक्ट मंत्रालयावरती आत्मदहन करू असा इशारा तळवाडे व परिसरातील गावांच्या वतीने देण्यात येत आहे. तरीसुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी असे श्री संजय दौलतराव वाघ शिरसमणीकर, अध्यक्ष तेजोमय फाउंडेशन व शेतकरी चळवळ, आम्ही सर्व गावातील नागरिक एकत्र येऊन इशारा देत आहोत. धन्यवाद.
आपल्या I न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.